नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian TV news. Indian TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
शिवसेनेचे कल्याण पश्चिम शहर प्रमुख रवी पाटील यांच्या पाठपुराव्याने सह्याद्री नगर RTO कार्यालय परिसरात विविध विकास कामाचा भूमिपूजन करण्यात आला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या मदतीने तसेच माजी नगरसेवक रवी पाटील यांच्या प्रयत्नातून बिर्ला कॉलेज विभागातील म्हाडा वसाहत RTO Sahyadri नगर येथे सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता व गटार पायवाट तयार केली जाणार आहे. त्याचबरोबर HIG colony येथे पेवर ब्लॉक लावण्यात येणार असून या कामाचा भूमिपूजन स्थानिक नागरिकांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी शिवसेनेच्या महिला जिल्हा संघटक छाया वाघमारे व परिसरातील इतर नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी माध्यमाशी बोलताना रवी पाटील म्हणाले की, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आशीर्वादाने नागरिकांच्या हिताची कामे करण्यासाठी आम्ही सातत्याने प्रयत्न करीत आहोत. याचाच एक भाग म्हणून सह्याद्रीनगरमध्ये 18 मीटर DP रस्त्यावर काँक्रिटीकरण करण्याचं भूमिपूजन करण्यात आले. तसेच काँक्रिटीचा रस्ता, पथदिव्याचं भूमिपूजन व गटार पायवाट देखील बनवली जाणार आहे.
कॉलेज हा आमचा बालेकिल्ला आहे आणि सातत्याने या प्रभागामध्ये महिन्यातून 2 वेळा तरी या ठिकाणी भूमिपूजन आणि उद्घाटनं होत असतात, कारण की इतकी कामं या ठिकाणी आम्ही लोकांनी मंजूर करून ठेवलेली आहेत. आणि महाराष्ट्राचं लाडकं नेतृत्व आमचं मुख्यमंत्री साहेब यांचा आमच्यावर आशीर्वाद आहे. त्यांच्या आशीर्वादाने त्यांच्याकडे जेव्हा जेव्हा आमची समस्या आम्ही मांडतो तेव्हा साहेबांनी भरभरून आम्हाला दिलेलं आहे. आणि या ठिकाणी जी कामं नागरिकांच्या हिताची आहेत ती करण्यासाठी आम्ही सातत्याने प्रयत्न करतो. आणि आज त्याचाच एक भाग म्हणून या म्हाडा वसाहतीतील कॉन्क्रीटचा रस्ता, 25 लाख रुपयाचं आमचं पथदिव्याचं लोकार्पण, भूमिपूजन, त्याचप्रमाणे 25 लाख रुपयाचं आमचं गटारीचं आणि पायवाटांचं काम आणि अजून 25 लाख रुपयाचं दुसरं काम सुरू आहे. असे अनेक कामं आहेत की ज्या ठिकाणी कामं सुरू झालेली आहेत. आणि आपण ज्या ठिकाणी उभा आहेत त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी 1 कोटीचा निधी देऊन 18 मीटरचा हा DP रस्त्याचं कामसुद्धा या ठिकाणी सुरू झालेलं आहे. अशी अनेक करोडो रुपयाची कामं या ठिकाणी मुख्यमंत्री साहेब असतील, खासदार साहेब असतील, आमदार साहेब असतील आणि कल्याण डोंबिवली महापालिका असेल यांच्या माध्यमातून सातत्याने आम्हाला त्यांचा सहकार्य मिळतं आहे आणि त्या सहकार्यातून अनेक रस्ते आम्ही या ठिकाणी आणि कामं लोकांची करतो आहे.
Bureau report, Indian TV news, Kalyan.
या होत्या Indian TV news. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. 9320.